तुमच्या दोघांपैकी मोठं कोण आहे? मोठं कोण आहे?
मी आहे.
हा,
पण रिअल मध्ये मी मोठा दिसतो.
अरे तू रिअल मध्ये मोठं दिसतं, पण खरं मध्ये कोण मोठं आहे?
रिअल मध्ये मी मोठा आहे.
अच्छा, काहीच काही लोक बोलतात व्हिडिओ बनवून तुला काय भेटतं. काही लोकांच्या तर वेगळ्या वेगळ्या गोष्टी असतात, पण जो आनंद असतो ना तो खूप महत्त्वाचा असतो. मोठेचे मोठे, पण ज्यावेळी छोटे तारीफ करतात ना, म्हणजे एक वेगळ्या लेवलची जी तारीफ असते ना, ती भरपूर महत्त्वाची असते. आणि हे आनंद मला खूप आनंदाची गोष्ट आहे. हा व्हिडिओ बघा तुम्ही, त्या चिल्ली पिल्ल्यांचा. माझ्यासोबत रिक्षामध्ये होते, काय संवाद केला त्यांनी, माझा व्हिडिओ बघितला, काय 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 महत्त्वाच्या गोष्टी आहेत ते नक्की बघा, तुम्हाला आवडेल. अच्छा, आपण आता काहीतरी बोलली ना तू भांडणं करता म्हणून,
नाही, नाही, नाही करत.
खरं सांग,
नाही.
खरं सांग,
नाही केलं.
आयन कोण भांडणं करतं?
रिया, बोल, तू पहिले
हा हा,
ती पहिले उठली होती. ती पहिले मम्मीच्या बोटवरती खाली.
अच्छा, बडबड कोण करतं जास्त तुमच्यापैकी?
आया, हा, मी खूप बडबड आहे.
बडबड कोण करतं? अच्छा, ओके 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 ओके. आणि मॅथ्स मध्ये कोण हुशार तुमच्यापैकी?
मी खूप हुशार आहे.
तू काय आहे? तू काय आहे?
मी 1000 पेक्षा 1000 जातो.
तू 1000 पेक्षा 1000 हुशार आहे.
हा, 1000 पेक्षा 1000 जातो मी. 5000 पेक्षा 5000.
हे 5000 म्हणजे किती इंग्लिश मध्ये सांग मला.
अरे, 5000 म्हणजे 500, 500.
5000 म्हणजे 500.
हा.
काय सियारा, काय 5000 म्हणजे किती?
काय काय पण 5000 म्हणजे मला माहिती.
हा सांग बघू.
5, 5 कोमा
अरे डायरेक्ट सांग असं, 1000 2000.
5000.
हा मी सांगितलं म्हणून ना. अरे अरे अरे, हा बोल.
मला ते धमकीसारखं आवडतं.
हा काय म्हणते?
काय नाही बोलत.
अच्छा, दिवाळीच्या सुट्ट्या पडल्या का? हा,
माइनक्राफ्टमध्ये जे युट्यूबवाला प्लेअर आहे ना जंकी, त्याच्यासारखा आवाज येतो मला.
अच्छा, तू युट्यूबवरची व्हिडिओ बघतो का? कोण बघतो?
मला तुमचा व्हिडिओ पाहिला होता.
माझा पहिला होता.
हा.
अरे बापरे, कसं वाटलं, कसं वाटलं?
छान. तू मला पाठवताय का?
अच्छा, आपल्याला गाडी आली मध्ये. मग तुम्ही आता जेवलात की नाही?
हा.
हा नक्की.
नक्की.
सिया बोल, काहीतरी बोल सिया. काय तुला 5000 म्हणजे माहित नाही? हा
काय नाही बोलत.
काय?
काय नाही बोलत.
अरे तू व्हिडिओ बघते ना? तू बोलली ना तुझ्याकडे आयपॅड आहे, तुझ्याकडे आयपॅड आहे म्हणून.
मी कसं बनवतात?
जाऊ दे बघ, आयन बघ कसा बोलतो. आयन बोल रे.
काय केलेलं आहे आणि युट्यूबचा चॅनल आहे, ते अंकल व्हिडिओ का बनवताय?
हो, तू माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं का?
नाही.
का रे?
मम्मी पप्पाने
तू माझा व्हिडिओ बघतो बोलला ना?
हा, मम्मी सबस्क्राईब केलं.
अरे यार,
मम्मी पप्पा लाईक सबस्क्राईब करायला नाही.
अच्छा ओके, फक्त बघायला सांगतात का?
हा, फक्त बघायला.
मग तू कधी युट्यूबर बनणार?
किती सगळं
तू आता मम्मी पप्पा भेटले ना तुला, त्यांना बोल मला पण युट्यूब चालू करायचंय, मला एक मोबाईल घेऊन द्या. काय
पेंट कोणी केलंय एवढं सुंदर?
काय बोलते?
एवढं सुंदर पेंट कोणी केलंय?
एवढं सुंदर ते पेंट नाही, रेडियम आहे, रेडियम. ते स्टिकर असतं, स्टिकर माहिती आहे ना तुला स्टिकर?
हा, माहिती आहे.
हो.
खूप अच्छा.
तू चष्मा भले भारी घातलाय, चष्मा मला आवडला तुझा. आमच्या घरी पण आहे ना एक हृदय, हृदय ऐक ना आयान, आमच्या घरी पण हृदय, हृदय तो पण लय मस्ती करतो तुझ्यासारखा, त्याला हा तुझ्यासारखा लय मस्ती करतो.
काय? हा, मी पण खूप मस्ती करतो. माझा मास्टरमध्ये फेवरेट प्लेअर त्याची पण माझे, मी त्याच्यासारखाच बदमाश आहे, त्याच्यामुळे माझा फेवरेट प्लेअर आहे
अच्छा, आमचा हृदय पण व्हिडिओ बनवतो माहिती का तुला?
तो. गुड बदमाश आहे तसं मी पण गुड बदमाश.
हो का? पण काय पण बोला.
त्याच्यामध्ये तो गॉड ना, डिमन गॉड आहे, डिमन कॅरी येतो आणि तो तुझ्या बदमाश आहे.
हा
पण त्याच्यामध्ये तो छान वाला गॉड असते ना, तो ना तो गुड बदमाश आहे.
अच्छा, हा
पण एक दिवशी ना तो ना बॅड बदमाश बनतो, म्हणजे तो डिमन कॅरी.
हो हा. ए अच्छा, ए मी काय तुम्हाला एक प्रश्न विचारतो. आता तुम्ही मम्मी पप्पाला सोडून आजी आजोबाकडे आले, मग तुम्हाला आजी आजोबा कसे वाटतात?
छान.
छान, मस्त. मग तुम्ही आता आजी आजोबांना दिवाळीची मदत करणार की नाही करणार?
हा, करणार ना.
काय करणार?
आम्ही ना घर सजवणार, फटके फोडणार.
हा, ए फटाके फोडणं काय मदत करणं बोलतात का? ते मस्ती करणं बोलतात. सिया, तू काय करणार?
क्लीनिंग करणार, क्लीनिंग करणार.
काय करणार? लिरिक क्लिनिंग करणार. ओके ओके ओके.
आणि मी तर मदत करणार आजीची.
ए मग तुम्ही करंजा करणार नाही का? करंजा, शंकरपाळ्या वगैरे
हा, बनवणार ना, पण ते तर आजीने ऑलरेडी बनवले.
आजीने ऑलरेडी बनवलेत.
नाही, आम्ही ऑलरेडी घरी बनवले, आता आजीला पाठवायचे.
अच्छा ओके, म्हणजे आता आजीला घेऊन चाललाय तू?
हा,
हो, मग आता आजीला भेटून काय बोलणार?
आजीला भेटून बोलणार की हॅपी दिवाळी.
ओ, आता मग माझ्या सबस्क्राईब लोकांना पण बोल ना, सबस्क्रायबरला पण हॅपी दिवाळी.
हा, ठीक आहे.
हा, दादाच्या व्हिडिओला like करा.
Happy Diwali subscriber.
हा बोला आमच्या, हा बोल सिया.
Happy Diwali, happy Diwali.
अजून काय <laughs> अजून फक्त बस हॅपी दिवाळी. मला दिवाळी एन्जॉय करा, सेफ मध्ये, जास्त फटाके फोडू नका.
हा.
ए आलो आपण, जवळ आलो, चलो. रिसिव्ह करायला.
ती काही काम करत असेल.
अच्छा, कसं वाटलं रिक्षामध्ये येऊन? मस्त. हे बॅग लय भारी तुझी अयान, बॅग लय भारी आहे.
काही राहिलं तर नाही.
नाही नाही, बघा 238 त्यांना सांगा फोन कर. स्कॅनर पाठव, तुमच्याकडे आहे मोबाईल व्हॉट्सअपला? हा, हे स्कॅनर पाठव त्यांना.